गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्ही या अगोदर टाकलेल्या व्हिडिओला ज्या काही कमेंट केल्या आहेत तर त्याचाच विचार करून मी त्यापुढील हा दुसरा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हा देखील व्हिडिओ अतिशय खास आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा, कारण की या व्हिडिओचा म्हणजे यातील जे काही महत्त्वाचे टॉपिक वगैरे आहेत तर त्याचा जे काही आपलं प्रशिक्षणाचं पुस्तक वगैरे आहे तर त्यातील त्यातील माहिती एकत्रित करून तुम्हाला ती माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा गुगलवरती सर्च वगैरे करून किंवा चार पाच पुस्तकांमधील माहिती एकत्रित करून ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे व ही माहिती अतिशय खास आहे. त्यामुळे आशाताई हा व्हिडिओ तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि त्यांना आपल्या ज्ञानप्रबोधिनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, प्रश्न तिसरा, चूक की बरोबर, हायपोथर्मियामुळे नवजात बाळांमध्ये सेप्सिस होऊ शकतो, तर हे बरोबर आहे. गृह आधारित नवजात काळजीमध्ये आजाराची लक्षणे ओळखण्याचा समावेश होत नाही, तर हे चूक आहे. नवजात निमोनियासाठी त्वरित रुग्णालयात दाखल करणे आवश्यक आहे, तर याचं उत्तर चूक की बरोबर हे तुम्ही कमेंटमध्ये मला पाठवा. त्याचबरोबर बघा, kangaroo mother care K M C अंतर्गत कमी वजनाच्या बाळाची काळजी घेतली जाते, तर हे बरोबर आहे. जन्मजात विकृती नेहमी जन्माच्या वेळी दिसून येतात, हे चूक की बरोबर, याचं देखील उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर त्यानंतर त्यापुढील प्रश्न म्हणजे एका वाक्यात उत्तरे लिहा. तर बघा, कांगारू मदर केअर किंवा के एम सी म्हणजे काय, तर ही कांगारू मदर केअर आहे तर ती आपण बऱ्याच महिलांना म्हणजे आपल्या भागात जर कमी वजनाचं बाळ वगैरे असेल तर त्याला किंवा त्याच्या घरच्यांना ही कांगारू मदर केअर वापरण्याचा किंवा कशाप्रकारे कांगारू मदर केअरचा उपयोग करायचा हे आपण आपल्या एच बी एन सी व्हिजिटमध्ये सांगत असतो. तर तेच आपण इथं सांगायचं आहे की कांगारू मदर केअर म्हणजे काय. ही नवजात व अकाली जन्मलेल्या कमी वजनाच्या बाळांची काळजी घेण्याची एक पद्धती आहे की ज्यामध्ये बाळाला डायपर व डोक्याला टोपी घालून आईच्या उघड्या छातीवर झोपवले जाते, की ज्यामुळे बाळाला ऊब, आराम आणि सुरक्षिततेची भावना मिळते. या आईच्या त्वचेला बाळाचा स्पर्श करून ठेवण्याच्या पद्धतीस के एम सी किंवा कांगारू मदर केअर असे म्हणतात. तर त्यापुढील बघा, नवजात सेप्सिसचे मुख्य लक्षणे कोणती, तर तापमानात अस्थिरता. म्हणजे या सेप्सिसमध्ये काय होतं, एकतर खूप ताप येतो किंवा एकदम तापमान त्या बाळाचं कमी होतं, तर त्यालाच आपण हायपोथर्मिया असे म्हणतो. म्हणजेच बालकामध्ये तापमानात अस्थिरता निर्माण होते. त्यानंतर श्वसनदाह म्हणजे त्या बालकाला, नवजात बालकाला श्वास घ्यायला त्रास होतो. खराब आहार म्हणजे स्तनपान करण्यास किंवा आहार वगैरे घेण्यास ते बाळ नकार देतं. आणि त्वचेमध्ये बदल, त्वचेचा रंग वगैरे चेंज होतो किंवा पुरळ, कावीळ किंवा ठिपकेदार त्वचा त्या बाळांमध्ये दिसून येते. त्याचप्रमाणे बाळ चिडचिडं किंवा आळसवाणं बनतं. तर अशा प्रकारे ही सेप्सिसची मुख्य लक्षणे आहेत. तर त्या पुढचा प्रश्न बघा, हायपोथर्मिया नवजात बाळांसाठी का घातक आहे? तर बाळाचे तापमान सामान्य तापमानापेक्षा खूप कमी होणे यास हायपोथर्मिया असे म्हणतात. ते पुढील कारणांमुळे नवजात बाळासाठी घातक आहे. तर बाळाची स्तनपान करण्याची क्षमता हायपोथर्मियामुळे, म्हणजे अचानक त्या बाळाचं तापमान खूपच कमी होतं, त्यामुळे त्याची जी स्तनपान करण्याची क्षमता आहे ती कमी होते व बाळ अशक्त होतं. सेप्सिस, मेंदूज्वर सारखी संक्रमणे होतात. तर ही देखील खूप घातक अशी संक्रमणे आहेत. प परिणामी विशेषतः जन्म जन्मतः कमी वजन असणाऱ्या अपुऱ्या दिवसाच्या बाळा बाळाचा मृत्यू देखील या हायपोथर्मियामुळे होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे हायपोथर्मिया जे आहे तर ते नवजात बाळांसाठी घातक आहे. तर पुढे बघा, एस एन सी यूचे मुख्य उद्दिष्ट काय? तर एस एन सी यूचे मुख्य उद्दिष्ट आजारी नवजात बालकांना मध्यमस्तरीय वैद्यकीय सेवा प्रदान करणे आहे. की हे जे S N C U unit आहे तर ते जिल्हा आणि उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक प्रकारच्या सेवा देतं व त्याचं मुख्य उद्दिष्ट बघा पुढीलप्रमाणे आहेत. तर आजारी नवजात, संसर्ग झालेल्या आणि इतर गंभीर आजारांनी ग्रस्त अस असलेल्या बालकांना विशेष सेवा या एस एन सी यूमधून दिल्या जातात. मध्यमस्तरीय काळजी म्हणजे यात ऑक्सिजन थेरपी, I V आणि सपोर्टिव्ह के केअर प्रदान केलं जातं. आणि या एस एन सी यूमुळं जे बालकाला एन I C यूमध्ये पाठवण्यात पाठवलं जातं तर त्याचा त्याचं प्रमाण देखील कमी होतं आणि ब्ला जे काही परिणामी बालमृत्यूचं प्रमाण वगैरे असेल तर ते देखील आटोक्यात आणणे हे या एस एन सी यूचं मुख्य उद्दिष्ट आहे. तर बघा, दोन सामान्य दिसणाऱ्या जन्मजात विकृती सांगा. तर मी इथे जास्त विकृती सांगितलेल्या आहे. तुम्हाला अजून जर यापेक्षा वेगळ्या विकृती माहिती असतील तर त्या देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तर बघा, ट्युबर न्यूरल ट्यूब विकृती, डाऊन सिंड्रोम, फाटलेले ओठ आणि टाळू, क्लब फूट, जन्मजात मोतीबिंदू. तर या पुढील व्हिडिओसाठी देखील पहिल्या व्हिडिओप्रमाणेच कमेंट येणे आवश्यक आहे आणि लाईक देखील वाढणे आवश्यक आहे. धन्यवाद ताई.